Hi friends, welcome back to Trendy Fashionista. हल्ली काठपदर साड्याप्रमाणे डिझायनर वर्कच्या साड्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स नवनवीन फॅब्रिकमध्ये पाहायला मिळत आहेत. फक्त काठपदर आणि डिझायनर वर्कच्या साड्यांमध्येच नाही, तर डेलीवेअर साड्यांमध्येही फॅन्सी पॅटर्न आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. हल्ली सोशल मीडियामुळे नवनवीन ट्रेंडिंग साड्या नेहमीच आपल्याला पाहायला मिळतात. एखादी नवीन साडी खरेदी करताना आपण सध्याच्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्या नेहमीच जाणून घेत असतो. जर तुम्हीही नवीन साडी खरेदी करणार असाल तर साड्यांचे काही सध्याचे ट्रेंडिंग कलेक्शन घेऊन आली आहे. अशा एका पॅटर्नची साडी तुम्हाला नक्की आवडेल. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटनच्या रेडीमेड ब्लाउजेसचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या सर्वात ट्रेंडिंग साड्यांपैकी एक साडी म्हणजे organza sari. Organza flower digital printed वर्कचा हा लेटेस्ट साडीचा पॅटर्न सध्या मार्केटमध्ये खूपच डिमांडिंग आहे. All over sari flower digital print with sequin वेविंगमध्ये येते. साडीचा बॉर्डर हा जरी जॅकवर्डमध्ये येतो. या साडीवर डिजिटल प्रिंटेड सेक्विन वर्कचा ब्लाऊज आहे, जो साडीवर खूपच छान दिसतो. या साड्या नेसल्यावर खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात आणि या साड्यांवर जास्त ज्वेलरी घालण्याची देखील गरज नसते. दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या खूपच सुंदर दिसतात. या साडीची किंमत 950 रुपये आहे. कोणतीही साडीतील लुक हा साडीवरून ठरत असतो. जेव्हा साडीमध्ये आपण अशा आकर्षक पॅटर्नच्या साड्या निवडतो तेव्हा आपला लुक सर्वांपेक्षा हटके आणि क्लासी नक्कीच असतो. सध्या डोला सिल्कच्या साड्याही ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे डोला सिल्क साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न पहा. ही साडी लोटस प्रिंट वर्कमध्ये डिझाईन करण्यात आली आहे. ही साडी कॉन्ट्रास्टिंग कलर कॉम्बिनेशनमध्ये येते. साडीच्या बॉर्डरवर रिच फॉईल प्रिंट गोल्डन कलरमध्ये आहे. ही साडी अतिशय सॉफ्टेस्ट फॅब्रिकमध्ये येते. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग फॉईल प्रिंटेड ब्लाऊज येतो. कोणत्याही साडीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी ती साडी अंगावर अगदी चापून चोपून बसणे महत्त्वाचे असते. अशा साड्या अगदी अंगावर चापून चोपून बसतात आणि दिसायलाही छान दिसतात. पूजाविधी, धार्मिक कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी या साडीचा उत्तम पर्याय तुम्ही निवडू शकता. या साडीची किंमत 650 रुपये आहे. डोला सिल्क साडीचा आणखीन एक हा लेटेस्ट पॅटर्न पहा. ऑल ओव्हर साडीवर HD ikat style प्रिंटचा ब्लाऊज असून बॉर्डर रिच हेवी जरी वर्कचा आहे. सेक्विन वोवन बॉर्डरची ही साडी खूप सुंदर पॅटर्नची आहे. हल्ली स्त्रिया काठपदर साड्यांना पर्याय म्हणून अशा काठपदर साडीचा लुक देणाऱ्या मॉडर्न पॅटर्नच्या साड्या नेसणे जास्त पसंत करताना दिसत आहेत. या साड्या सॉफ्ट असल्यामुळे इझी टू ड्रेप आहेत आणि सर्वच आकर्षक असे ट्रेंडिंग कलर्स या साडीमध्ये उपलब्ध आहे. साड्यामधील असे कलर्स अंगावर खूप खुलून दिसतात. मग तुम्ही ब्राऊन कलरमध्ये असा, गव्हाळ कलरमध्ये असा किंवा गोऱ्या कलरमध्ये, सर्वांवरच अशा साड्या खूप खुलून दिसतात. या साडीची किंमत 799 रुपये आहे. जर तुम्हाला डिझायनर साडी खरेदी करायची असेल तर बर्बेरी सिल्कची ही साडी तुम्हाला खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक देऊ शकते.
मल्टी सेक्विन साडीच्या बॉर्डरवर असून Swarovski diamond work all over साडीवर डिझाईन करण्यात आले आहे. या साडीमध्ये सर्वच पेस्टल असे मॉडर्न कलर्स पाहायला मिळतात. पार्टी फंक्शन्समध्ये तरुणी अशा पॅटर्नच्या साड्या नेसलेल्या जास्त दिसून येतात. मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी तुम्ही या पॅटर्नच्या साड्या खरेदी करू शकता. स्टनिंग लुक देणाऱ्या या साड्यांची किंमत 1599 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.